Doctor Babasaheb Ambedkar आणि महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्यामध्ये लंडनमध्ये जो किस्सा घडलेला होता तो किस्सा मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा किस्सा सांगण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला किंवा हा किस्सा जर तुम्हाला आवडला तर हा किस्सा शेअर करायला विसरू नका. एकोणीसशे तीस मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराजा सयाजीराव गायकवाड हे दोघेही लंडनच्या गोलमेज परिषदेला गेलेले होते. या गोलमेज परिषदेमध्ये महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण ऐकलं आणि ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भाषणावरती प्रचंड प्रभावित झाले. ते घरी गेल्यानंतर त्यांनी त्यांच्या पत्नीला देखील हा किस्सा सांगितला आणि त्यांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उत्कृष्ट असं भाषण लंडनच्या गोलमेज परिषदेमध्ये दिलेलं आहे आणि आपण जी शिष्यवृत्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिली ती शिष्यवृत्ती खऱ्या अर्थाने पात्र व्यक्तीला दिली गेली असं मला पहिल्यांदाच जाणवलं आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती महाराजा सयाजीराव गायकवाड महाराज हे खूप खुश होते आणि म्हणून त्यांनी याच परिषदेच्या दरम्यान लंडनमधल्या हायड पार्क या पंचतारांकित हॉटेलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जेवणासाठी निमंत्रित केलेलं होतं. यासोबत महाराजा सयाजीराव गायकवाड महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर अन्नेपू पात्रो हे तिघेजण या पंचतारांकित हॉटेलमध्ये पोहोचलेले होते. या तिघांसाठी एक मोठी मेज तयार करण्यात आलेली होती आणि या टेबलवरती फक्त तीनच व्यक्ती बसलेले होते. महाराजा सयाजीराव गायकवाड महाराज हे अतिशय प्रबोधनपर काम करणारे राजे म्हणून ओळखले जात होते, परिवर्तनवादी राजे म्हणून ओळखले जात होते. तर सर अन्नेपू पात्रो जे होते ते हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये एक संगनमत घडवून आणण्याचं किंवा त्यांच्यामध्ये समन्वय घडवून आणण्याचं काम करत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे साडेचार कोटी अस्पृश्यांचे प्रतिनिधी म्हणून लंडनच्या गोलमेज परिषदेमध्ये पोहोचलेले होते. तत्कालीन परिस्थितीमध्ये लंडनच्या the New York टाइम्सने ही बातमी कव्हर केलेली होती आणि त्याच्यामध्ये एक लेख देखील प्रकाशित केलेला होता की एक prince and outcast at dinner in London, end age old barrier अशा प्रकारचं शीर्षक देखील या लेखाला देण्यात आलेलं होतं. याचा अर्थ सर्व जुन्या चालीरीती मोडीत एक राजकुमार आणि दलित मेजवानीसाठी सोबत एकत्र आलेले आहेत अशा प्रकारची बातमी देखील आणि एक मोठा लेख देखील तत्कालीन the New York टाइम्समध्ये प्रकाशित झालेला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत घडलेला हा किस्सा खरं तर भारतीय वर्तमानपत्रांनी देखील प्रकाशित करायला हवा होता, कारण अशी घटना पहिल्यांदाच घडत होती की एक राजा आणि एक अस्पृश्य व्यक्ती एकाच टेबलवरती जेवण करत आहेत आणि तेही लंडनसारख्या ठिकाणी. आणि म्हणून हा किस्सा तत्कालीन परिस्थितीच्या इतिहासामध्ये अतिशय महत्त्वाचा किस्सा म्हणून देखील लंडनच्या या the new New York टाइम्सने प्रकाशित केलेला होता. भारतीय वर्तमानपत्रांनी मात्र याला कुठेही जागा दिलेली नव्हती किंवा कुठल्याही प्रकारची बातमी देखील एखाद्या कोपऱ्यामध्ये प्रकाशित केलेली नव्हती, कारण ती जर बातमी इकडे आली असती तर लोकांना काहीतरी आश्चर्य वाटलं असतं आणि लोकांनी काहीतरी वेगळाच विचार केला असता.
आणि म्हणून अशा प्रकारची बातमी देखील भारतातल्या कुठल्याही वर्तमानपत्रांनी दिलेली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लंडनमध्ये शिक्षणासाठी जाण्यासाठी महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी शिष्यवृत्ती दिलेली होती, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु त्या शिष्यवृत्तीचा योग्य उपयोग आपण केलेला आहे किंवा एखाद्या पात्र व्यक्तीला आपण शिष्यवृत्ती दिलेली आहे याची जाणीव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे तीसच्या लंडनच्या पहिल्या गोलमेज परिषदेमध्ये महाराजा सयाजीराव गायकवाड यांना करून दिली. आणि म्हणून महाराजा सयाजीराव गायकवाड महाराज यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डिनरसाठी निमंत्रित केलेलं होतं. महाराजा सयाजीराव गायकवाड महाराज यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या बडोदा संस्थानामध्ये नोकरी देखील देऊ केलेली होती, कारण त्यांच्या संस्थानामध्ये ज्या व्यक्तीला नोकरी दिली जात होती किंवा शिष्यवृत्ती दिली जात होती त्या शिष्यवृत्तीच्या बदल्यामध्ये त्या संस्थानामध्ये नोकरी करणं अपेक्षित होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील एकोणीसशे सोळाला लंडनला जाण्यासाठी त्यांनी मदत केलेली होती. त्याचबरोबर नंतर एकोणीसशे वीसला देखील लंडनला जाण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी मदत केलेली होती. आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बडोदा संस्थानामध्ये नोकरी देखील स्वीकारलेली होती, परंतु काही कारणास्तव त्यांना ही नोकरी सोडावी लागली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तेथून परत आले. महाराजा सयाजीराव गायकवाड महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच नाही तर महात्मा ज्योतिराव फुले असतील, लोकमान्य टिळक असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्याचबरोबर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे असतील, अशा अनेकांना जे अस्पृश्योद्धाराचं कार्य करत होते किंवा समाजकार्य करत होते अशा अनेकांना आर्थिक मदत केलेली होती. विविध वर्तमानपत्रांना देखील त्यांनी मदत केलेली होती. हे सगळे किस्से आपल्याला माहिती आहेत. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना फक्त शिष्यवृत्ती दिलेली नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जी शिष्यवृत्ती दिलेली होती ही शिष्यवृत्ती पात्र व्यक्तीला दिली गेली असं सांगणारे महाराजा सयाजीराव गायकवाड हे पहिले राजे आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील हे सिद्ध करून दाखवलं होतं की तुमच्या शिष्यवृत्तीचा उपयोग मी राष्ट्रोद्धारासाठी आणि अस्पृश्योद्धारासाठी, त्याचबरोबर इथले जे काही सोशल वेलफेअर स्टेट तुम्ही निर्माण करू पाहत आहात त्याच्यासाठी मी ही शिष्यवृत्तीचा उपयोग करणार आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लंडनच्या या गोलमेज परिषदेमध्ये दाखवून दिलेलं होतं. हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि किस्सा आवडला असेल तर शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.